आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.
सर्वांना जय शिवराय. मी अभिनेता रोहन पाटील आहे. त्या 26 एप्रिल 2024ला राज्यभर प्रदर्शित होत असलेला सिनेमा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील, ह्याच्यामध्ये मी माननीय जरांगे पाटील साहेब यांची भूमिका साकारली. खूप चांगला सिनेमा आहे. एका सर्वसामान्य व्यक्तीच्या आयुष्यावरती सिनेमा येतो, सिनेमा निघतो. सर्वसामान्य व्यक्ती म्हणजे आपल्या कर्तृत्वाने आपल्या स्वप्नांवरती शिखरावर पोहोचलेला माणूस, आर्थिकदृष्ट्या आजही नाजूक असलेला माणूस, फक्त एक स्वप्न घेऊन निघालेला माणूस आणि त्या स्वप्नाचं एवढं यश बघितलेला माणूस, यांच्यावर सिनेमा निघतो आणि त्याच्यामध्ये मी त्यांची भूमिका साकारतो जरांगे पाटलांची. हे माझ्यासाठी खूप चॅलेंजिंग होतं. ह्या सिनेमासाठी मी जरांगे पाटलांचं आपल्या सगळ्यांना माहिती की त्यांचं वजन खूप कमी, त्याच्यामुळे माझ्यापुढं सगळ्यात मोठा पडलेला प्रश्न होता की वजन कमी करणं. मी 10-12 किलो माझं वजन कमी केलं होतं. दुसरी गोष्ट, जरांगे पाटील मराठवाड्यातले पडतात, मी थोडा अहमदनगर पट्ट्यातला पडतो, अहिल्यानगर पट्ट्यातला, तर त्याच्यामुळं थोडा बोलीभाषेचा प्रश्न होता की मी त्याच्यामुळं आमचे लेखक गोवर्धन दोलताडे ह्यांनी स्क्रिप्ट लिहिली, पण ज्यांनी पटकथा आणि संवाद लिहिले ते सुधीर निकम बीड जिल्ह्यातले असून त्याच्यामुळं त्यांनी रायटिंग करताना बऱ्यापैकी मराठवाडे स्टाईलनी रायटिंग केलं, पण त्याच्यापुढं जाऊन त्यांच्या स्टाईलनी बोलणं खूप महत्त्वाचं होतं. म्हणजे काही शब्द होते, माह्या तुह्या, आपलं मपलं तुपलं, हे जे शब्द त्यांच्या कंटिन्यू तोंडात येतात, हे शब्द असतील किंवा त्यांना सतत काही केसांवरून हात फिरवायची सवय असेल किंवा चालण्याची पद्धत असेल, बोलण्याची पद्धत असेल किंवा सभा करताना कशा पद्धतीने हातवारे करतात, ह्या ज्या गोष्टीत ह्या त्यांच्याबरोबर मी 2-2.5 महिने ॲक्च्युली राहिलो. त्या गोष्टी त्यांच्याकडून चांगल्या पद्धतीने माहिती करून घेतल्या, कॉपी केल्या आणि जशाच्या तशा फॉलो करण्याची पद्धत म्हणजे त्या तशाच्या तशा वापरल्या मी शूटिंगमध्ये. आणि खूप चॅलेंजिंग होतं की एवढ्या मोठ्या व्यक्तीची भूमिका पार पाडणं, म्हणजे ज्यावेळेस मला ही संधी मिळाली त्यावेळेसच खूप म्हणजे धडधड चालू झाली होती. पण एका गोष्टीने आनंद होता की जरांगे पाटलांचे जे विचार आहेत किंवा त्यांचं जे चाललेलं स्वप्न आहे हे मला किंवा मिशन आहे, ज्या गोष्टीवरती ती मागणी करत होते ती मागणी मला योग्य वाटली आणि ते विचार मला जुळत होते, म्हणजे त्यांचं जे चाललेले प्रयत्न होते हे माझ्याशी निगडीत होते. त्याच्यामुळं जेवढं अवघड होतं तेवढंच ती भूमिका पार पाडताना सोपं गेलं. ह्याच्यामधून आम्हाला राज्याला फक्त एकच मेसेज द्यायचा आहे की जरांगे पाटलांचं यश हे राज्याने नाही तर जगाने बघितलं, पण जरांगे पाटलांचा संघर्ष कुणीच बघितलेला नाही, म्हणजे अजून तो मराठवाड्यातही माहीत नाही. म्हणजे आमचा हेतू एकच आहे की जरांगे पाटलांचा संघर्ष राज्याने आता बघावा. म्हणजे कारण काय, वातावरण निर्मिती अशी झाली की लाठीचार्ज झाला आणि जरांगे पाटील रातोरात स्टार झाले. ठीक आहे, लाठीचार्ज तो झाला, पण जरांगे पाटील त्यांच्या आयुष्यात गेले 15 वर्षापासून संघर्ष करतायत. त्यांनी कशा पद्धतीने संघर्ष केला किंवा त्यांना मराठा समाजासाठी का लढावं वाटलं आणि ते का लढले, म्हणजे मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटलांना हे स्वप्न घेऊन का निघावं वाटलं आणि त्यांनी हा लढा कसा उभारला, ह्या सगळ्या गोष्टीची उत्तरं ह्या सिनेमात खूप चांगल्या पद्धतीने दिलेत. राज्यातले मला Solapurkaraंच्या माध्यमातून राज्याला एकच सांगायचं आहे की सगळ्या जाती धर्मातून आपण हा सिनेमा बघा. म्हणजे हा सिनेमा जरांगे पाटलांवरती आहे. ह्या सिनेमातून आम्हाला राज्याला एकच मेसेज द्यायचा आहे की तुम्ही जर संघर्ष करत असाल तर तो संघर्ष अशा पद्धतीने करा की तो यशाच्या शिखरापर्यंत जाईल आणि तो संघर्ष करावा तर मनोज जरांगे पाटलांसारखा करावा. त्याच्यामुळे तुम्हाला हा सिनेमा बघावा लागेल.
मी आपल्या माध्यमातून एकच सांगेल की येत्या 26 एप्रिल 2024ला आपण थिएटरमध्ये जाऊन हा सिनेमा बघा. चॅलेंज देऊन सांगतो की आपले 2.5 तास आणि तिकीट काढलेले 200 रुपये वायाला जाणार नाही, मी हे खात्रीपूर्वक सांगतो. आणि सगळ्या जाती धर्मातून आपण हा सिनेमा बघा की मनोज जरांगे पाटलांना का लढाऊ वाटलं, त्यांनी हा लढा का उभारला, ह्या सगळ्या गोष्टीची उत्तर ह्याच्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने दिलेत. माननीय जरांगे पाटलांच्या शुभेच्छा आमच्याबरोबर आहेत. अगदी 10-12 दिवसावर आता सिनेमा आलाय, प्रमोशन निमित्त राज्यभर आम्ही फिरतोय, आम्हाला एवढा चांगला प्रतिसाद मिळतोय, म्हणजे मला आनंद होतोय आपल्याकडे सांगायला की Solapur मध्ये आमची आज 11 सव्वा 11ची प्रेस होती. आम्ही निघालो बरोबर 10 वाजता मोहोळवरून, तर आम्हाला चौका चौकामध्ये जवळजवळ 4-5 ठिकाणी अडवलं. जवळजवळ 400 लोक, 500 लोकांचा घोळका आम्हाला हार घेऊन, डीजे लावून किंवा स्वागतासाठी उभा आहे. म्हणजे हा प्रकार आत्ता पाहिलं तर आपण जरांगे पाटलांना घडताना दिसतोय किंवा इतर नेत्यांना म्हणा किंवा पाटलांना जो प्रकार बघताना दिसला, आपण हार असेल किंवा ताफा असेल किंवा लोकांनी त्यांना रस्त्या रस्त्यात अडवलं, हा प्रकार चित्रपटाच्या टीमला सुद्धा आम्हाला पाहताना दिसतोय. म्हणजे ज्यावेळेस आम्ही प्रमोशन स्टार्ट केलं त्यावेळेस अशी अपेक्षा ठेवली नव्हती की अशा पद्धतीने होईल, पण हे चित्र आम्हाला पण दिसायला लागले. म्हणजे अगदीच एक साताऱ्यावरून फोन आलाय की तुमच्या चित्रपटाच्या प्रमोशनसाठी आम्हाला 10,000 लोकांची सभा घ्यायची. म्हणजे आत्तापर्यंत आपण सभा बघितल्या, पण ह्या सभा नेत्यांसाठी होत्या किंवा जरांगे पाटलांसाठी होत्या, पण आता एक चित्रपट येतो आणि त्या चित्रपटाच्या प्रमोशनसाठी 10,000 लोकांची सभा अरेंज केली जाते. हे चित्रपटसृष्टीच्या इतिहासात कदाचित पहिल्यांदा घडतंय. त्याच्यामुळे मला खात्री की जेवढ्या जनतेने, जेवढ्या कोटींच्या संख्येने जरांगे पाटलांवरती प्रेम केलं, त्याच कोटींच्या संख्येने ह्या चित्रपटावर सुद्धा ही जनता प्रेम करेल. आणि मला खात्री की जेवढा आपण पाहिलं की Maharashtra मध्ये सर्वात जास्त हायेस्ट गर्दीचं सभेचं रेकॉर्ड तोडण्यात जरांगे पाटलांचं जसं नाव झालंय तिकडं सभेच्या बाबतीत, तसं ह्या सिनेमाचं नाव किंवा चित्रपटसृष्टीच्या इतिहासामध्ये सुद्धा मनोज जरांगे पाटील हे नाव सगळ्यात हायेस्ट असेल. त्याच्यामुळे त्यांच्यावर बनलेला सिनेमा हा रेकॉर्ड ब्रेक असेल अशी आशा करतो. येणाऱ्या 26 एप्रिल 2024ला Solapurkar असतील किंवा राज्यातली सगळी जनता असेल, आम्हाला Solapur बरोबर राज्याबरोबर आता कर्नाटकमधून सुद्धा फोन यायला लागलेत की तुम्ही हा सिनेमा आमच्याकडे रिलीज करा. तेही आमचं चाललंय, सगळ्या टीमचं चर्चा चालली. पण प्रथमतः आमची मागणी आहे किंवा आमचे प्रयत्न Maharashtra ला सगळीकडे घराघरात दाखवण्याचे प्रयत्न, त्याच्याबरोबर आम्ही कर्नाटकबरोबर देशभरसुद्धा सिनेमा दाखवणार आहे. आम्हाला देशाच्या बाहेरही दाखवण्याचे प्रयत्न चाललेत, पण प्रथमतः आम्हाला राज्याला दाखवायचा, राज्याला जरांगे पाटलाचा संघर्ष दाखवायचा आहे. त्याच्यामुळं येणाऱ्या 26 एप्रिल 2024ला राज्यातली जनता Solapurkar ह्या सिनेमाला भरभरून प्रतिसाद देतील अशी आशा करतो. आणि आपला चॅनल Smart Maharashtra ह्या चॅनलने आम्हाला या ठिकाणी बोलवलं, बोलण्याची संधी दिली, मी सगळ्यांचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो. Thank you. ह्याचं शेड्यूल खूप फास्ट केलं आम्ही, जवळजवळ म्हणजे 30 दिवसाचं कंटिन्यू शूटिंग लागलं आणि 10-12 हाफ शिफ्ट होत्या, म्हणजे 40-45 दिवस ते शूटिंग चाललं आणि खूप कमी कालावधीत, म्हणजे 19 जानेवारीला शूटिंगचा पहिला दिवस जरांगे पाटलांच्या हस्ते मुहूर्त झाला. साधारणतः फेब्रुवारीच्या 18-19 तारखेला शूटिंग संपलं आणि तिथून पुढं आता सिनेमा रिलीजच्या तोंडावर आहे, अगदी 10 दिवस आले. म्हणजे 3-3.5 महिन्यात शूटिंगच्या नारळ फोडल्यापासून ते रिलीजपर्यंत 3 महिन्यात कदाचित चित्रपटसृष्टीच्या इतिहासामध्ये पहिला असा सिनेमा असेल की शूटिंगपासून ते रिलीजच्या 3 महिन्याचा कालावधी म्हणजे 90 दिवसात एवढा मोठा सिनेमा बाहेर काढलाय. त्याच्यामुळे आम्हाला खूप आनंद आहे. ह्याचं शूटिंग सगळं खरे लोकेशन वापरले, म्हणजे आंतरवली सराटे असेल किंवा जरांगे पाटलांच्या आयुष्यात जे जे लोकेशन आले त्यांचं स्वतःचं घर वापरलं, आंतरवलीचं स्टेज वापरलं आणि 100% जेवढे लोकेशन वापरले ते सगळे खरे खरे वापरले. मी स्वतःला अजून एक भाग्यवान समजतो की आपण आंतरवली सराटीचं स्टेज बघितलं, ज्या स्टेजवर जरांगे पाटलांना राज्यातले देशातले VIP भेटायला आले, पण ते जरांगे पाटलांच्या बाजूला बसले. पण जरांगे पाटलांच्या आसनावरती जरांगे पाटलांनंतर जर 2 नंबरला कोण बसला असेल तर त्यांच्या भूमिकेमुळे मी बसलो. त्याच्यामुळे स्वतःला खूप भाग्यवान समजतो. त्या व्यक्तीमध्ये एवढी ताकद आहे, तो व्यक्ती साधासुद्धा नाही, त्या व्यक्तीमध्ये काहीतरी एक पॉवर आहे. त्याच्यामुळं ह्या व्यक्ती तयार कसा झाला हे पुरेपूर जर बघायचं असेल आणि एवढं कॉन्फिडन्सली बोलण्याचं कारण एवढंच की ह्या सिनेमाची जी स्क्रिप्ट आहे ती पूर्ण स्क्रिप्ट माननीय जरांगे पाटलांनी आम्हाला दिली. त्याच्यामुळे जे आहे ते खरं आहे, जे आहे ते वास्तव राज्याच्या पुढे येणार आहे. नाही, हे बघा, ज्यावेळेस आम्ही त्यांच्याकडे गेलो त्यावेळेस पहिल्यांदा आमची ओळख तर नव्हती. त्यांना सगळा विषय सांगितला की पाटील तुमचा संघर्ष राज्याच्या भेटीला येणं गरजेचं आहे. म्हणजे यश सगळ्यांनी बघितलं. ज्यावेळेस आम्ही गेलो त्यावेळेस सगळे त्यांना भेटायला आले, मीडिया तिथं गेली, TV कोणताही चॅनल लावला तरी जरांगे पाटील, जरांगे पाटील. पण आमचा एकच हेतू होता, आम्ही त्या गोष्टीवरती अभ्यास केला. जे चित्र आम्हाला कळालं ते भयंकर होतं, कारण हा माणूस तयार कसा झाला ह्याच्यावरती अभ्यास केला आम्ही. आणि त्यांना आम्ही एकच सांगितलं की सगळ्यांनी तुमचं यश बाहेर काढलं आहे, आम्हाला तुमचा संघर्ष पडद्यावर आणायचा आहे, तो संघर्ष आम्हाला जिवंत ठेवायचा आहे. आणि ही गोष्ट त्यांना सांगितली, तुमच्यावर सिनेमा करायचा आहे, सिनेमाचं नाव असं असेल तर त्याच्यावर अगदी 1 मिनिटामध्ये त्यांनी होकार दिला आणि तुम्ही करा म्हटले, माझ्या शुभेच्छा आहेत तुम्हाला. अशा गोष्टीने आम्ही पुढं पुढं आलो आणि आजच्या ह्या दिवसापर्यंत जरांगे पाटलांच्या शुभेच्छा आमच्याबरोबर आहेत. येणाऱ्या 25 एप्रिलला आमचा संभाजीनगरमध्ये एकदम मोठ्या पद्धतीने प्रीमियर सोहळा आहे. त्या प्रीमियरला माननीय मनोज जरांगे पाटील साहेब स्वतः उपस्थिती लावणार आहेत, स्वतः सिनेमा बघणार आहेत आणि 26 तारखेला तर राज्याच्या भेटीला येतो. Thank you.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.